चला दोन्ही हात समोर घेऊन दोन उडी सारखे हात फिरवायचे पाठी माग ही आपली ध्यानाची मान सहा सात उजवीकडं आठ चार जोंगिंग करू थोड़ी शांति पाठ साथ मिलकर महान ऊर्जा और शक्ति से कार्य करे एवं हम विद्या प्राप्त आपल्याला सुरुवात घ्यायला लागतो पाठ तरळे मान समोर पुढचा आतन करीत आपल्याला वदरतर कर। आसन आहे उष्ठ आसन एक तीन चार पाच डावीकडून कुडूनकडे हळूवारपणे फिरवायची दोन पाय बडबड नको हात बाजूला आहे तीन ठेवायचे पाच सरळ मान सरळ एकदम आणि चार पाच मान सहा चार। थोड़ी, जॉगिंग करू थोडा वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे आणि योगा जो आहे तो आपण सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटत तुम्ही सर्वजण आज इथे आलात अतिशय सुंदर पद्धतीने देशमुख सर आणि त्यांच्या टीमने आपल्या सर्वांचा योगा घेतलेला आहे दं, दं, मी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे खूप सुंदर अशी सकाळ आपल्या सर्वांची आज इथे गेलेली आहे मी पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना योगा दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते स्वस्थ राहा मस्त राहा आणि जबरदस्त राहा तेवढंच तुमच्या सर्वांना सांगते आणि थांबते धन्य